मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. पुन्हा एकदा एक परराष्ट्र धोरणातला, आंतरराष्ट्रीय संबंधातला एक महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यापुढे आलो आहे. मात्र त्याचा प्रत्यक्ष संबंध हा आपल्याशी आहे, विशेष करून आपल्या सुरक्षेशी आहे आणि त्यामुळे त्याची चर्चा करणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. हा शेजारचा देश आहे अफगाणिस्तान. या अफगाणिस्तानमध्ये 2021पासून, 15 ऑगस्ट 2021पासून तालिबानचं शासन आहे आणि या तालिबान शासनाला आत्तापर्यंत केवळ 4च देशांनी मान्यता दिलेली आहे. जगामध्ये 193 देश आहेत, त्यापैकी केवळ 4 देशांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. आणि या तालिबानचे परराष्ट्रमंत्री जे आमीर खान नाव आहे त्यांचं, हे भारताच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. लक्षात घ्या, हे अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. तालिबानचे परराष्ट्रमंत्री भारताच्या दौऱ्यावरती येतात. खरं तर आपल्याकडे दर दिवशी एक 3-4 फॉरेन मिनिस्टर तर येत राहतात, तो काही पार्ट नाही आहे. आजचं ग्लोबलाइज्ड वर्ल्ड आहे, ट्रेड आहे, सेक्युरिटी आहे, अनेक प्रकारची कारणं असतात. पण एवढं महत्त्व का आहे तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भारत भेटीला, तेही लक्षात आपल्याला घेणं गरजेचं आहे. हे तालिबानचं दुसरं पर्व अफगाणिस्तानमध्ये 2021पासून सुरू आहे, म्हणजे साधारणतः गेल्या 4 वर्षांपासून तिथं तालिबान राजवट आहे. हे त्यांचं दुसरं पर्व आहे. पहिल्यांदा 1996 ते 2001 या 5 वर्षामध्ये अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं राज्य होतं आणि त्याचा संपूर्ण जगाला किती भयानक पद्धतीने त्रास झाला याचे सगळे नमुने आपल्याला इतिहासामध्ये, उदाहरणं इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो 9/11चा अटॅक 2001चा, या 11 सप्टेंबरचा जो अटॅक होता अमेरिकेवरती झालेला, त्याचा जो मास्टर माइंड होता ओसामा बिन लादन, हा देखील याच तालिबानच्या राजवटीमध्ये अफगाणिस्तानमध्ये राहून त्यांनी हाच कट कारस्थान रचलं होतं आणि म्हणून त्याला पकडण्यासाठी अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये लष्करी हस्तक्षेप केलेला होता आणि त्यानंतर हे तालिबान शासन 2001 नंतर संपुष्टात आलं होतं. आणि ज्या वेळेला हे तालिबान शासन 1996 ते 2001 या काळामध्ये अफगाणिस्तानमध्ये होतं, त्याचा भारताला पण त्रास झाला होता. कारण जो भारताला आपल्याला गेल्या 30 वर्षांपासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा त्रास होतो आहे, तर या दहशतवादामध्ये जी जैश ए मोहम्मदसारखी संघटना आहे आणि त्यांचे जे सर्वेसर्वा जे आहेत ते आणि ही जैश ए मोहम्मद आणि तालिबान यांचं जे एकूणच अपब्रिंगिंग आहे किंवा दोघांची वाढ आहे ही एकाच वेळेला झालेली, किंबहुना यांचे ट्रेनिंग कॅम्प देखील कॉमन होते आणि त्यामुळे जैश ए मोहम्मदचे, लष्कर ए तय्यबाचे नेते आणि तालिबानचे नेते हे हँड इन ग्लोव्ज होते. तालिबानला अफगाणिस्तानमध्ये आणण्यामध्ये पाकिस्तानचा, विशेष करून पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISIचा फार मोठा हात होता. आणि पहिल्या काळामध्ये देखील आणि इव्हन दुसऱ्या काळात देखील जेव्हा तालिबानचं 2021 नंतर सेकंड पर्व सुरू झालं आहे त्यावेळेला देखील महत्त्वाची भूमिका ही पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISIनी पार पडलेली होती. त्यामुळे पाकिस्तानची इच्छा होती की अफगाणिस्तानमध्ये तालिबान यावं आणि याचं कारण पण असं होतं जेणेकरून, कारण अफगाणिस्तान हा एक असा देश आहे की त्याचं सामरिक महत्त्व आहे. लक्षात घ्या, अफगाणिस्तानचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की हा देश कोणालाही जिंकता आलेला नाही आहे. हे महत्त्वाची बाब लक्षात घ्या. ब्रिटिशांनी पण खूप प्रयत्न केले, रशियानी पण खूप प्रयत्न केले, परंतु अफगाणिस्तानला जगाची ग्रेवयार्ड म्हणजे थडगं म्हणलं जातं. ज्यांनी ज्यांनी अफगाणिस्तानमध्ये कॉन्कर करण्याचा प्रयत्न केला त्यांचं थडगं झालं. त्यामुळे जो प्रकार रशियानी केला, तिथे लष्करी हस्तक्षेप केला, रशियाचे हाल झाले. ब्रिटिशांनी पूर्वी केला, ब्रिटिशांचे हाल झाले. त्यानंतर अमेरिकेने केला, अमेरिकेने इतके वर्ष राहूनही शेवटी 15 ऑगस्ट 2021ला अमेरिकेने काढता पाय घेतला. त्यामुळे अफगाणिस्तानला कॉन्कर करणं अत्यंत अवघड आहे. आणि त्याच ठिकाणी आज आपण तालिबानचं गव्हर्नमेंट आहे. मग अशा वेळेला असं व्हायचं की ज्या वेळेला पहिल्यांदा तालिबानचं शासन 96 ते 2001मध्ये होतं, त्यावेळेला हेच अफगाणी पठाण असतील किंवा पख्तून ज्यांना म्हटलं जातं, हे पठाण आपल्याकडे ह्याच पाक पुरस्कृत दहशतवाद्यांच्या मला सामील व्हायचे आणि ते जम्मू आणि काश्मीरमध्ये हिंसाचार पसरवण्यामध्ये प्रामुख्याने आघाडीवरती होते. तालिबान संघटना होती आणि त्यांचा प्रत्यक्षपणे हात होता. त्यामुळे भारताची डोकेदुखी झालेली होती. भारताच्या दृष्टिकोनातून तालिबान जरी अधिकृतरित्या आपण घोषित केलेलं नसलं तरी आपल्या दृष्टिकोनातून ती दहशतवादी संघटनाच होती. मात्र हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आता हेच तालिबान जे दुसऱ्यांदा अफगाणिस्तानमध्ये आलेत, त्यांच्या परराष्ट्र मंत्री भारताच्या भेटीवरती येत आहेत. मित्रांनो, हा डिप्लोमॅटिक मास्टर स्ट्रोक आहे आणि हा डिप्लोमॅटिक मास्टर स्ट्रोक एकाच वेळेला पाकिस्तानला शह देण्यासाठी आणि दुसरीकडे अमेरिकेला, डोनाल्ड ट्रम्पला देखील शह देण्यासाठी आहे. त्यामुळे या डिप्लोमॅटिक मास्टर स्ट्रोकचा अर्थ काय आहे आणि का हे तालिबानचे परराष्ट्रमंत्री भारताच्या भेटीवर आले हे समजून घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. लक्षात घ्या, भारताचं परराष्ट्र धोरण हे आता शीतयुद्ध काळाप्रमाणे विचारसरणीवर चालत नाही. आपण अनेकदा अनेक निर्णय हे विचारसरणीच्या आधारावरती डावललेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला उदाहरण देतो मी. आसियान नावाची जी संघटना आहे, ज्यांना एशियन टायगर्स म्हटलं जातं, जगातली सगळ्यात मोठा श्रीमंत व्यापार संघ आहे. एकेकाळी ह्या आसियानचं सदस्यत्व भारताला ऑफर केलं गेलं होतं, परंतु भारताने ते नाकारलं. का नाकारलं 1984मध्ये? कारण ही अमेरिका पुरस्कृत संघटना आहे. म्हणजे विचारसरणीच्या आधारावरती आपण अनेक अशा संधी सोडवलेल्या होत्या, सोडलेल्या होत्या. विचारसरणीच्या आधारावरतीच आपण म्यानमारबरोबर अनेक वर्ष, कारण तिथं लष्करी राजवट होती, आपण अँग सान सुकीच्या डेमोक्रॅटिक मुवमेंटला सपोर्ट करत होतो. सिमिलर प्रकार इस्रायलच्या बाबतीमध्ये होता. पॅलेस्टाईनला आमचं समर्थन आहे, परंतु इस्रायलबरोबर आम्ही आमचे संबंध, डिप्लोमॅटिक संबंध केलेले नव्हते. मात्र आता आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये बदल झाला आहे. आपण आता समतोल साधण्याचा प्रयत्न करतोय.
म्यानमारमधले जे लष्करी हुकुमशाह आहेत त्यांच्याबरोबर पण आमचे चांगले रिलेशन्स आहेत. विशेष म्हणजे आपण जर इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये पाहिलं तर पॅलेस्टाईनच्या समर्थन आम्ही नक्कीच देतो आहोत, पण इस्रायल पण आमचा मित्र देश आहे. इस्रायलकडनं आम्ही अनेक गोष्टी आयात करतो, विशेष करून संरक्षण सामुग्री आयात करतो आहे. त्याच पद्धतीने आता आपण तालिबानच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला आहे. ज्या वेळेला 2021मध्ये तालिबान दुसऱ्यांदा अफगाणिस्तानच्या सत्तेवरती आलं तेव्हा आपण त्यांच्यापुढे दोन महत्त्वाच्या अटी ठेवल्या. त्या अटी होत्या, पहिली अट अशी होती की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानच्या भूमीचा वापर भारतामध्ये दहशतवादी कारवाया करण्यासाठी होऊ देणार नाही, हा पहिली अट होती. आणि दुसरी म्हणजे आमचे जे विकासात्मक प्रकल्प, भारताचे 400 विकासात्मक प्रकल्प हे अफगाणिस्तानमध्ये चालू आहे. मित्रांनो, अफगाणिस्तान ह्या देशाची संसद देखील भारताने बांधून दिलेली आहे. तिथले महत्त्वाचे तलाव भारताने बांधलेले आहेत, भारताने तिथं हॉस्पिटल बांधले, कॉलेजेस बांधले, शाळा बांधल्या. भारताचे असे 400 विकास प्रकल्प अफगाणिस्तानमध्ये चाललेले आहेत. आणि आपण त्यांना सांगितलं तालिबानला की तुम्ही याला धक्का लावायचा नाही. आणि मित्रांनो, गेल्या 4 वर्षांमध्ये तालिबानमध्ये कमालीचा बदल झालेला आहे. हाच तालिबान जो पूर्वी पाकिस्तानच्या खांद्याला खांदा लावून, पाक पुरस्कृत दहशतवाद्यांच्या खांद्याला खांदा लावून जम्मू काश्मीरमध्ये आमच्या सुरक्षा सैनिकांवरती, सामान्य नागरिकांवरती हल्ला करत होता, त्यांनी गेल्या 4 वर्षांमध्ये यामधनं पूर्णपणे अंग काढून घेतलं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, चुकूनही कोणत्याही दहशतवादी संघटनेला अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर भारताविरुद्ध त्यांनी करू दिलेला नाही आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे जे एकूण सगळे विकास प्रकल्प चाललेले आहेत ते अत्यंत उत्तम पद्धतीने अफगाणिस्तानमध्ये चालू आहेत. त्यामुळे आम्हाला अफगाणिस्तानबरोबर किंवा तालिबानबरोबर शत्रुत्व असण्याचं कारणच नाही आहे. याचं कारण असं आहे की आमची मैत्री अफगाणच्या जनतेबरोबर आहे आणि ते नातं आमचं भावनिक आहे, ऐतिहासिक आहे. तुम्हाला कल्पना मित्रांनो, 2011मध्ये भारताने अफगाणिस्तानबरोबर एक असा करार केलेला आहे ज्याला सामूहिक सुरक्षितता करार म्हणतात. त्याच्या माध्यमातनं <coughs> जर एखाद्या देशाने अफगाणिस्तानवरती आक्रमण केलं तर ते आक्रमण भारतावर झालं आहे असं गृहीत धरून भारत अफगाणिस्तानला मदतीला जाईल. जो आपण 1971मध्ये तत्कालीन सोव्हिएत रशियाबरोबर केलेला करार होता तशाच प्रकारचा करार आपण अफगाणिस्तानबरोबर केलेला आहे. इतकं घट्ट नातं आमचं अफगाणिस्तानबरोबर असताना केवळ तालिबानमुळे ते आम्ही बिघडू देणार नाहीये. त्यामुळे तालिबान आता सध्या आम्हाला अजिबात त्रास देत नाहीये. आता मी दुसरं येतो की अफगाणिस्तानचा भारताला उपयोग काय आहे. तर बघा मित्रांनो, सामरिकदृष्ट्या अफगाणिस्तान एक असा देश आहे जो 3 सबकॉन्टिनेंटला जोडतो. त्याच्या पश्चिमेला वेस्ट एशिया आहे, त्याच्या उत्तरेला सेंट्रल एशिया आहे आणि त्याच्या पूर्वेकडे साऊथ एशिया आहे. त्यामुळे 3 सबकॉन्टिनेंट आहेत आणि या 3 सबकॉन्टिनेंटला जोडणारा अफगाणिस्तान आहे. दुसरा मुद्दा असा आहे की सेंट्रल एशिया म्हणजे कझागिस्तान, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान हे जे सगळे पूर्वी सोव्हिएत महासंघाचे भाग होते. मित्रांनो, ही फार मोठी बाजारपेठ आहे, पण भारताची सीमारेषा या देशांना लागून नाही आहे.
त्यामुळे आपल्याला त्यांच्याबरोबर डायरेक्ट व्यापार करता येत नाही. जो व्यापार आपण करतो तो विमानाच्या माध्यमातून करतो. आज ह्या सेंट्रल एशियामध्ये बॉलिवूडच्या मूव्हीज प्रचंड पॉप्युलर आहेत. ह्या सेंट्रल एशियामधनं मोठ्या प्रमाणावरती मेडिकल टुरिझमसाठी लोक आपल्याकडे येतात, परंतु ज्याही गोष्टी आपण त्यांच्याबरोबर करतो त्या थ्रू एअरवे म्हणजे विमानाच्या माध्यमातून करतो. पण आता आपल्याला थ्रू लँड कनेक्टिव्हिटी करायची आणि त्यासाठी कोणता देश उपयुक्त ठरणार आहे, तो आहे अफगाणिस्तान. आणि म्हणून आपण इराणचं चबहार जे बंदर आहे त्याच्या विकासाचं कंत्राट भारताला मिळालेलं आहे. या चबहार बंदरातनं इराणच्या माध्यमातनं अफगाणिस्तान आणि अफगाणिस्तानच्या माध्यमातनं सेंट्रल एशिया असा रेल्वे प्रकल्प भारत विकसित करतो आहे आणि त्यामुळे अफगाणिस्तान आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अलीकडच्या काळामध्ये ज्या तालिबानला पाकिस्तानने अफगाणिस्तानमध्ये बसवलं त्यांच्याबरोबर अफगाणिस्तानचं वितुष्ट निर्माण झालं आहे. इतकं पराकोटीचं झालंय की अफगाणिस्तान आणि पाकिस्तान युद्ध करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. इतका भयानक संघर्ष हा सीमेवरती वाढलेला आहे आणि तो पख्तुनिस्तान ज्याला म्हणतात, जो पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमेवरचा भाग आहे, तो आता फुटून निघण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. इतके दोघांमधले भांडणं वाढलेले आहेत आणि भारत आता त्याचाच फायदा उचलू इच्छितोय. मित्रांनो, तुम्हाला अलीकडच्या काळात एक घडामोड आश्चर्यकारक वाटली असेल. अचानक पाकिस्तान अमेरिकेच्या जवळ गेला. डोनाल्ड ट्रम्पनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना आसिम मुनीरला व्हाईट हाऊसला बोलवलं, जेवण दिलं, शाहबाज शरीफला व्हाईट हाऊसला बोलवलं, बैठका करू लागलेत, पत्रकार परिषद डोनाल्ड ट्रम्प घेऊ लागले, पाकिस्तानचं कौतुक करतायत. याच्या मागचं कारण काय आहे? याच्या मागचं कारण आहे अफगाणिस्तान. कारण अमेरिकेला परत एकदा अफगाणिस्तानमध्ये आपला एअरबेस आणि मोठा लष्करी तळ तिथं निर्माण करायचा आहे, जो आहे बग्राम एअरपोर्ट. म्हणून बग्राम एअरपोर्ट त्यांना आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. म्हणून अमेरिका आपलं इंटरव्हेन्शन तिथं वाढवतोय. चायना, कारण अफगाणिस्तानमध्ये प्रचंड मिनरल्स आहेत, त्यामुळे लिथियमचे साठे अफगाणिस्तानमध्ये मोठे आहेत, म्हणून चायनाला तिथे इंटरेस्ट आहे. आता भारत ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये मागे नाही राहू शकत, पण भारताचा पण स्टेक आहे, अफगाणिस्तानच्या विकासामध्ये भारताचा स्टेक आहे. त्यामुळे भारत जर या स्पर्धेतनं मागे राहिला केवळ विचारसरणीच्या आधारावरती, तर तो आपला डिप्लोमॅटिक फेल्युअर असेल. म्हणून भारत देखील या बाबतीमध्ये आपल्या हितसंबंधांना धरून आहे, प्रॅक्टिकल आहे, प्रोफेशनल आहे. त्यामुळे या स्पर्धेत आपणही मागे पडू इच्छित नाही आहे. म्हणून अफगाणिस्तानमध्ये आपण त्यांना ज्या बाबतीमध्ये आहे तो त्याला जुळून घेणं नाही म्हणू शकणार, परंतु आपण स्मार्ट वेने, प्रोफेशनल वेने अफगाणिस्तानबरोबर रिलेशन ठेवलेले आहेत, तालिबान गव्हर्नमेंटबरोबर रिलेशन ठेवलेत. आणि ज्या वेळेला त्यांचे परराष्ट्रमंत्री आपल्याकडे आलेत, हा पाकिस्तानसाठी मोठा सेटबॅक आहे. कारण अफगाणिस्तान आणि पाकिस्तान जे संघर्ष कमालीचे तणावपूर्ण बनलेले आहेत, अशा वेळेला जेव्हा ते आमच्याकडे येतात तेव्हा स्वाभाविकपणे पाकिस्तानवरती दडपण येणं हे गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा, आता डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तानला सातत्याने कुरवळण्याचा, की यापूर्वी पण अमेरिका पाकिस्तानला कुरवळत होता का? कारण त्यांना अफगाणिस्तानवरती प्रभाव पाडायचा होता, म्हणून पाकिस्तानचं महत्त्व होतं. पण आता जर भारताचं पण अफगाणिस्तानबरोबर रिलेशन चांगले झाले तर पाकिस्तानला फार कुरवळण्याची गरज हे अमेरिकेला पण राहणार नाही आहे. त्यामुळे हा पाकिस्तानसाठी सेटबॅक आहे आणि भारताचा हा डिप्लोमॅटिक मास्टर स्ट्रोक आहे.